सूतगिरणी चौकातील संत ज्ञानेश्वर नगरमध्ये राहणाऱ्या नमिता कैलास चौधरी वय 40 यांनी गुरुवारी पहाटे आत्महत्या केली. आत्महत्यापूर्वी त्यांनी पती व सासरच्यांवर गंभीर आरोप केले. 2 पानांची सुसाईड नोट पोलिसांच्या हाती लागली आहे. त्यानंतर त्यांच्या वडिलांच्या तक्रारीवरून पती कैलास चौधरी, सासू मंगल, सासरा विजय यांच्यासह सासरकडील 6 जणांवर जवाहरनगर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. नमिता यांचा 2009 मध्ये कैलाससोबत विवाह झाला होता. मात्र लग्नाच्या काही वर्षानंतर सासरच्या मंडळींनी त्यांचा छळ सुरू केला. नमिता वडिलांना याबाबत सांगत होत्या, मात्र संसार तुटू नये म्हणून माहेरच्यांनी मध्यस्थी करून कैलासची समजूत घातली होती. प्लायवूड व लॅमिनेट व्यवसाय असलेल्या कैलासचे एका महिला कर्मचाऱ्यासोबत अनैतिक संबंध होते. त्या संबंधाबाबत नमिता यांनी विचारणा केल्यानंतर कैलास त्यांना मारहाण करत होता. 19 मार्च रोजी रात्री 11:30 वाजता नमिता यांनी सासरच्यांना छळाची एक ऑडिओ क्लिप बहिणीला पाठवली होती आणि 20 मार्च रोजी कौटुंबिक छळामुळे वकिलाचा सल्ला देखील घेतला होता. नमिता यांनी गुरुवारी आत्महत्येपूर्वी पहाटे 4 वाजता वडिलांच्या व्हॉट्सअपवर 3 मेसेज पाठवले, मात्र ते नंतर डिलीट झाले. त्याच्या 2 तासांनी नमिता यांच्या माहेरच्यांना त्यांच्या आत्महत्येबाबत कळले. 2 पानांच्या सुसाईड नोटमध्ये त्यांनी सासरच्यांच्या छळाविषयी लिहिले. घरातील वातावरणाला कंटाळले आहे. सर्वांनी माझा तमाशा करून ठेवला. या सर्व गोष्टींमुळे मुलांवर परिणाम होऊन ते देखील मला रागवतात, उलटून बोलतात. याचा माझ्या मनावर आघात झाला आहे. माझी मुलगी माझ्या मुलाला सांभाळेल हे लिहिताना माझे हात कापत आहेत, पण तरी हे पाऊल मी उचलत आहे, असे चिठ्ठीत नमूद केले आहे. उपनिरीक्षक मारुती खिलारे पुढील तपास करत आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.